कार्तिकी विनायक कोलते आहे. मी इयत्ता 10वी इयत्तेत शिकत आहे. मी आज तुम्हाला बोधकथा सांगणार आहे. बोधकथेचे नाव कोणत्याही गोष्टीचा अति लोभ करू नये. एका गावात एक भिकारी राहत होता. तो गावात भीक मागून खायचा. एका दिवशी काही नाही मिळाले तर तो पाणी पिऊनही जगायचा. त्याला या जीवनाचा खूप कंटाळा आला होता. त्याला गावातल्या एका माणसाने सांगितलं की नदीच्या किनारी जाऊन इंद्रदेवाची पूजा कर, देव तुला श्रीमंत करीन. भिकारी अगदी तसंच करतो. तो नदीच्या किनारी जातो आणि इंद्रदेवाची पूजा करतो. इंद्रदेव त्याला प्रसन्न होतो आणि त्याला म्हणतो की तू तुझी झोळी पुढे कर, मी त्यात पैसे टाकतो. जोवर तू थांब म्हणत नाही तोवर मी थांबणार नाही. पण हे मात्र नक्की लक्षात ठेव की तुझी झोळी फाटली आणि पैसे खाली पडले तर त्याची माती होईल. इंद्रदेवाने झोळीत पैसे टाकले. भिकाऱ्याने जेवढे झोळीत पैसे मावतील तेवढेच पैसे घेतले आणि तो तिथून गेला. घरी जाऊन गावात जाऊन स्वतःसाठी कपडे घेतले व घर बांधलं. एका माणसाने त्याला विचारलं, अरे तू अचानक इतका श्रीमंत कस काय झाला? भिकाऱ्याने त्याला घडलेली सर्व हकीकत सांगितली. त्या माणसाला पैशाची खूप हाव होती. तो माणूस पळत नदी किनारी गेला आणि इंद्राची पूजा केली. इंद्रानेही त्याला तेच सांगितलं जे भिकाऱ्याला सांगितलं होतं. त्या माणसाने झोळी पुढे केली व तो पैशांच्या हवेत देवाला थांब म्हणायचं विसरून गेला. पैशांचा ताण झोळीवर पडला आणि झोळी फाटली. तोवर त्या पैशांची माती झाली आणि इंद्रदेव सुद्धा गायब झाला. तात्पर्य, अति तिथे माती.